तुम्ही जे आत्ता विचारलं की कोंबडी पालन, गोपालन, भाजीपाला, फळबाग आणि ठोकमाल हे सगळं करायची गरज आहे का, तर आमचं मॉडेल करायचं असेल तर हे सगळं करायची गरज आहे. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला मूळ मुद्दा सांगतो. शेतकऱ्याचा आजचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे तर कॅश फ्लो. म्हणजे साडेतीन महिने चार महिन्याचा त्याचा जर ठोकमाल लावलेला आहे, काही लावला आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे किंवा आता पाच सात सात महिन्याचा तुरीसारख्या गोष्टी आहेत, तर तेवढे महिने त्याच्या हातात काहीही पडत नाही. मी आता इथे पाहतो पन्नास पन्नास शंभर शंभर एकर शेती असलेले लोकंसुद्धा भाजीपाला करत नाहीत, बाहेरून विकत आणतात आणि शंभर एकर गहू करतात असा अभिमानाने सांगतात. उपयोग काय होतो? आता बघा, हे जे मॉडेल आहे ह्याच्यामध्ये तीन गोष्टी तुम्हाला रोजचं उत्पन्न देतात. कोंबड्या म्हणजे कोंबड्यांची अंडी, नंतर दूध आणि भाजीपाला, हे तुम्हाला रोजचं उत्पन्न आहे. नोकर एखाद्या नोकरी करणाऱ्या माणसाला सुद्धा महिना तर महिना पगार न देता तुम्ही साडेतीन किंवा चार महिन्यांनी एकदाच पगार द्या आणि त्याची अवस्था शेतकऱ्यांहून वाईट होईल. कारण का, मधला जो घर घर चालवायचा आहे तेव्हा बाहेरून कर्जच घ्यावं लागेल किंवा बाहेरून काहीतरी उचलच घ्यावी लागेल, मग त्याचं व्याज वाढत जाईल. तर तुम्हाला रोज पैसे मिळायला लागले तर हा प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी हे केलंच पाहिजे. आता ह्याच्यामध्ये अजून एक फायदा काय आहे, तर गाईचं शेण आहे भाजीपाल्याला जातं खत म्हणून, कोंबड्यांची विष्ठा आहे परत भाजीपाल्याला जाते खत म्हणून, किंवा तेच ठोकमाला जाते, फळभाज्याला जाते. म्हणजे शेतीला तुम्हाला दोन प्रकारे खत मिळतं आणि ठोकमालाचा वेस्ट हा गायींना जातो, भाजीपाल्याचा वेस्ट कोंबड्यांना जातो. त्यामुळे ह्याच ह्या परत एकामेकांवर अवलंबून एकामेकांना पूरक असे उद्योग आहेत हे, आणि हे सगळे एकत्र करणं जरुरी आहे. हे सगळे एकत्र करायला सुरुवात केली की कॅश फ्लो प्रॉब्लेम पूर्णपणे बंद होतो. शेतकऱ्याला रोज हजार एक रुपये हातावर पडतात आणि मग कशाला शेतकऱ्याची मुलं पिऊन म्हणून जातील आणि कुठल्या तरी शहरामध्ये जाऊन पिऊन म्हणून कामं करतील किंवा ड्रायव्हर म्हणून कामं करतील, कशाला करतील? जर तीस एक हजार चाळीस एक हजार महिन्याला सहज मिळायला लागले तर कशाला हे सगळं होईल? फक्त ह्याचं गणित बसवणं बरोबर खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हे बघा की तेव्हा आपण ठोकमाल शेती करतो, मॅक्झिमम शेती शेतकरी ते करतात, त्यामुळे तुम्हाला मध्ये बराच वेळ असतो. म्हणजे एक वेळा लागवड झाली, पेरणी झाली की नंतर पाणी देणं, वखरपाळी किंवा अशा गोष्टी असतात, पण आणि तोडणीच्या पर्यंत भरपूर वेळ असतो. त्या सगळ्या वेळाला मॅनेज करून आपल्याला हे सगळे उद्योग उभारता येतात. कोंबड्यांना किती काम आहे, दोन वेळाला फक्त दाणे टाकायचे, बा गाईला दोन वेळा चारा टाकायचा आहे आणि दूध काढायचं. दोन तर चारा जर तुम्ही स्वतः उगवलात, मुरघास बनवून ठेवलात, मुरघास बनवणाऱ्या एजन्सीज बाहेरून येतात आजकाल, सगळं बनवून भरून देतात, तुम्हाला दोन वेळा चारा टाकायचा आहे. भाजीपाला मात्र भरपूर काम आहे, भाजीपाल्याला दिवसभराचं काम आहे, रोज काम आहे, पण भाजीपाला तेवढा पैसाही देऊन जातो. तर हे सगळं एकत्र करणं अत्यंत जरुरी आहे आणि हे मॉडेल आम्ही त्यासाठीच बनवलेलं आहे. कॅश फ्लो प्रॉब्लेम सॉ सॉल्व्ह झाला तर शेतकरी मालामाल होणार आहे.